गेले 2 दिवस संततधार पडत असलेल्या पावसामुळे चंदगड तालुका संपूर्ण जलमय झालेला आहे. तालुक्यातील जंगमटी, फाटकवाडी आणि जांभरे हे मध्यम प्रकल्प तुडुंब भरलेले आहेत. तर तालुक्यातील कोवाड या गावी पुन्हा एकदा 2019ची आठवण करून देणारा पाऊस झाला आहे. या परिसरामध्ये पावसाचे पाणी पुन्हा एकदा बाजारपेठेमध्ये शिरलेले आहे. 2019मध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती, तशीच परिस्थिती पुन्हा निर्माण झाल्याचे सदृश्य पाहायला मिळत आहे. कोवाडबरोबरच दाटे या गावाजवळील बेळगाव वेंगुर्ला मार्गावर ताम्रपर्णी नदीचे पाणी आल्यामुळे हा मार्ग देखील बंद होण्याच्या मार्गावर आहे. तिलारी हिरे हा मार्ग 2 दिवसापासूनच बंद आहे. आजऱ्याकडे जाणाराही मार्ग बंद आहे. एकंदरीत पाहता तालुक्यातील सर्वच भागामध्ये सर्वत्र जलमय अशी परिस्थिती झालेली आहे. Video journalist Laxman Adhav, Kowad.